निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sangamner ST आगारात 5 ST buses नव्यानं दाखल झाल्यात. उर्वरित 5 बसेस देखील लवकरच येणार आहेत. संगमनेर आगारात आलेल्या 5 बसेसचे आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. संगमनेर आगारासाठी 10 नवीन ST buses उपलब्ध करून देण्यात याव्यात अशी मागणी आमदार अमोल खताळ यांनी राज्याचे परिवहन मंत्री नामदार प्रताप सरनाईक यांच्याकडे केली होती. आमदार खताळ यांच्या मागणीचा विचार करून मंत्री सरनाईक यांनी संगमनेर आगारासाठी 5 नवीन ST buses उपलब्ध करून दिल्या आहेत. उर्वरित 5 ST buses लवकरच उपलब्ध करून दिल्या जातील असा विश्वास आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केला आहे.
शहरातून आज एसटीतून प्रवास करताय, शहर बघताय, काय अनुभव आहे, काय वाटतंय? पहिल्यांदाच आमदार झाले आपण, एसटी महामंडळाच्या बसने प्रवास करताय.
निश्चित एक आनंद आहे आपल्या कार्यकालामध्ये आपल्या नेत्यांकडे आग्रह धरून ज्या बसेस आपण आज संगमनेर बस स्थानकासाठी आणल्यात त्याच्यातून प्रवास करताना विशेष म्हणजे जे विधान परिषद सदस्यासाठी राखीव असतं त्या सीटावर बसून मी माझा प्रवास करत आहे. त्यामुळे एक आनंद आहे, समाधान आहे.
शहरातून आज एसटीचा प्रवास होतोय, शहरातल्या गर्दी बघतोय, यावरती आगामी काळामध्ये काही उपाययोजना आपल्या?
निश्चित आपण एक वाहतूक शाखा सुद्धा लवकरच सुरू करण्याबाबतचा सूचना प्रशासनाला दिलेल्या असून लवकरच संगमनेरमध्ये वाहतूक शाखा सुरू होईल आणि ज्या पद्धतीने थोडा ट्रॅफिकचा जी काही समस्या असते ती सुद्धा सोडवण्याचा आपला प्रयत्न राहणार आहे.
एसटी ही सर्वसामान्यांची रक्तवाहिनी आहे. आज आमदार एसटीतून प्रवास करताय, काय मनाला भावना?
आज ST महामंडळाला मागील कित्येक वर्षापासून ज्या पद्धतीने ते तोट्यामध्ये चाललं होतं, परंतु आमचे नेते एकनाथराव शिंदे साहेबांच्या माध्यमातून ज्या विविध कल्याणकारी योजना राबवल्या गेल्या त्याचा एक कुठंतरी परिणाम आपल्या याच्यावर झाला. आज महिलांना आपण 50% सवलत देतोय. आज लाडक्या बहिणींना बऱ्यापैकी मदत दिल्यामुळे लाडक्या बहिणींचा सुद्धा प्रवास वाढलेला आहे. त्याच्यामुळं निश्चितच ST महामंडळ सुद्धा आज नफ्यामध्ये येऊन आमचे जे बंधू आहेत, बांधव आहेत, त्यांना सुद्धा एक त्या माध्यमातून चांगला हे होतोय.
साधारणपणे आपल्या तालुक्यात एसटीच्या ज्या गावागावच्या प्रवासाच्या समस्या आहे, वाहक असतील, चालक असतील किंवा गाड्यांची जी संख्या आहे ती अतिशय कमी आहे. त्यावरती आता भविष्यामध्ये काय
नाही, निश्चितच परिवहन मंत्री सुद्धा आपल्या शिवसेना पक्षाचे असून महायुतीच्या माध्यमातून माझा आग्रह आहे, शिंदे साहेबांची मी विनंती करून आपण 10 बस मागितल्या होत्या, पहिल्या टप्प्यात आपल्याला 5 दिल्यात, 5 लवकरच येतील आणि यापुढील कालावधीमध्ये सुद्धा जे काही बस स्थानकामध्ये आपल्याला निधीची गरज पडेल तर ती निश्चित आणण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे.
तालुक्यातील नागरिकांना काय आव्हान करायला?
या तालुक्यातील नागरिकांना मी एवढंच आवाहन करेल की आता आपल्या बस स्थानकाचा परिसर सुद्धा आपल्याला स्वच्छ ठेवला पाहिजे. ज्या लालपरींनी आपण प्रवास करतोय, प्रवास करताना सुद्धा आपल्याला बसमध्ये स्वच्छता ठेवल्या गेली पाहिजे. कुठे थुंकताना कचरा करू नये असं मी त्यांना आवाहन करेल. आणि आज या नवीन बस आल्यात, याच्या जे काही धार्मिक देवस्थानाला जाण्यासाठी भाविक वर्ग जाणार आहेत, त्यांना सुद्धा या माध्यमातून मी शुभेच्छा देईल.
संगमनेरचे आगार व्यवस्थापक प्रशांत गुंड यांनी आमदार अमोल खताळ यांचा सन्मान केला. यावेळी शिवसेनेचे तालुका प्रमुख रामभाऊ राहणे, रमेश काळे, राजेंद्र सोनवणे, शहर प्रमुख दिनेश फटांगरे, अंकुश रहाणे, श्याम रहाणे, RPIचे शहराध्यक्ष कैलास कासार, विनोद सूर्यवंशी, सौरभ देशमुख, ज्येष्ठ नेते दादाभाऊ गुंजाळ, ज्ञानेश्वर करपे, जावेद जागीरदार, शौकत जागीरदार, अशोक कानवडे, मयूर दिघे, महेश मांडेकर, सुरेश लांडगे, संगमनेर आगारातील रावसाहेब चकोर, नंदू कानकाटे, भगवान गीते, किसन घुमरे, सुदर्शन हेकरे, रुपेश टोपे, विजय देशमुख, करंजकर बापू भुसारी यांच्यासह महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rajsatta news bureau, Sangamner. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. Mobile number 8208423324.